सांगलीची जागा शिवसेनाच लढणार असल्याचा पुनरुच्चार ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केलाय. शिवसेनेनं काँग्रेससाठी कोल्हापूर आणि रामटेकची जागा सोडली. आता काँग्रेसनं कार्यकर्त्यांची समजूत काढावी असा सल्ला राऊतांनी दिलाय. तर सांगलीच्या प्रश्नावर दोन दिवसात निर्णय होईल अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र Congress प्रभारी Ramesh Chennithala यांनी दिली आहे.
आता रामटेक हा परंपरेनं आमचा मतदारसंघ आहे. आमच्याही कार्यकर्त्यांना वाटत होतं की तो मतदारसंघ शिवसेनेकडेच राहावा, त्यासाठी त्यांचा हट्ट होता. पण आम्ही त्यांची समजूत काढली, तो मतदारसंघ काँग्रेसकडे आहे. छत्रपती शाहू महाराजांसाठी कोल्हापूरचा मतदारसंघ आम्ही काँग्रेसला सोडला. तिथे आमच्या कार्यकर्त्यांचा हट्ट होता की तिथे मशाल चिन्हावरच निवडणूक लढली जावी. आम्ही तिथे कार्यकर्त्यांची समजूत काढली. तसंच अमरावती आहे, असे अनेक भाग आहेत.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आघाडीमध्ये आपण जेव्हा काम करतो तेव्हा अशा प्रकारे कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन दुखावलेल्या कार्यकर्त्यांची समजूत काढायची असते.
देखिए, मैं आप, आपको एक बता, बात बताना चाहता हूँ. जब एक अलायंस होता है, अलायंस में हर पार्टी अपना डिमांड रखते हैं, लेकिन फाइनल हम लोग आज आज कल तक पूरा फाइनल हो जाएगा.